लाच प्रकरणात फरार पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे यांच्या घरात सापडले गबाड. गुन्ह्यात आरोपी न करण्यासाठी एका बिल्डरला एक कोटी रुपयांची लाच मागितली होती. त्यातील पहिला हप्ता पाच लाख रुपये खाजगी इस्माच्या माध्यमातून घेण्यात आले. या प्रकरणी बीडच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षकांसह सहाय्यक फौजदार आणि खाजगी इस्माविरोधात गुन्हा दाखल झाला होता. यातील निरीक्षक ए एस आय फरार आहेत. बीडच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुरुवारी रात्री घरझडती गेली असता खाडे यांच्या बीडमधील किरायाच्या घरात रोख एक कोटी आठ लाख रुपये, दहा तोळे सोने, साडेपाच किलो चांदी आणि सहा ठिकाणच्या प्रॉपर्टीचे कागदपत्रे सापडले आहेत. पोलीस उपअधीक्षक शंकर शिंदे यांनी ही माहिती दिली. हरिभाऊ खाडे पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक फौजदार आर बी जाधवर असे निलंबित केलेल्यांची नावे आहेत. हे दोघेही आर्थिक गुन्हे शाखेत कार्यरत आहेत. बीडमधील जिजाऊ मल्टीस्टेटच्या गुन्ह्याच्या आरोपी न करण्यासाठी एका बिल्डरला खाडे यांनी एक कोटी रुपयांची लाच मागितली होती. त्यासाठी जाधवर यांनी प्रोत्साहन दिले होते. ठरलेल्या रकमेपैकी पहिला हप्ता पाच लाख रुपये घेताना खाजगी इसम कुशल जैन याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडले होते. त्यानंतर खाडे आणि जाधवर हे दोघेही फरार झाले होते. त्यांच्या विरोधात गुन्हाही दाखल झाला आहे. त्यानंतर लगेच अधीक्षक ठाकूर यांनी या दोघांनाही सेवेतून निलंबित केले आहे. जाधवरच्या घरात पंचवीस तोळे सोने, सहाय्यक फौजदार जाधवर यांच्या घरात तब्बल पंचवीस तोळे पंचवीस तोळे सोने सापडले आहे. तसेच रोख अठरा हजार एवढी रक्कम मिळाली आहे. ती सर्व जप्त केली आहे.